हाय फॅमिली, आज आहे म्हणजे आपल्या मागचं चॅलेंज काय असणार आहे? बम चिकी चिक्की बम. आज फोडायचे आहेत बमनी बलून.
मी फर्स्ट टाइम, माझं फर्स्ट टाइम आहे.
येस, तुझं फर्स्ट टाइम. तर म्हणजे आजचा जो चॅलेंज आहे त्याचा आमचा उद्देश फक्त तुमच्या चेहऱ्यावर हसू आणणं हाच आहे. कोणी वाईट वाटून घेऊ नका किंवा ह्याच्यामध्ये स्पोर्टिंगली घ्या. रोजचं रोज तेच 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 घर, रेसिपी हे सगळं दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला बोललो होतो मागे पण काहीतरी वेगळं ज्याच्याने तुम्हाला थोडा वेळ टाईमपास होईल, 10-12 मिनिट 15 मिनिट. तर हाच उद्देश आहे आजच्या व्हिडिओचा. कोणाला लागत नाही याच्यामध्ये, कोणाला दुखत नाही आहे, सगळी काळजी आम्ही घेतो आहे त्या हिशोबानेच. आणि कोणाला खाण्याचं चॅलेंज जरी असेल तरी त्याच्यामध्ये कोणाला त्रास होणार नाही हा प्रयत्न मी करणार आहे. तर दर रविवारी बघायला विसरू नका आपले चॅलेंज. तर आता आपण चॅलेंजला सुरुवात करूया. तर आज आहे बम चिकी चिकी बम चॅलेंज आणि ह्याच्यामध्ये आपले सिनियर मेंबर आहेत प्रतीक, नवलेश, रंजिता आणि कल्याणी. हे लिजंड आहेत ह्या गेममधले.
आणि नवीन आली आहे प्रथा, सौम्य
प्रथा
आणि ओवी
काका,
आणि हा व्यक्तिमत्व ज्याची पॅन्ट फाडली होती
सुनील दादा,
आज ड्रेस मध्ये आली बरोबर.
आज पण त्याला अशी पॅन्ट दिली, पॅन्ट फाटली पाहिजे.
तर मागच्या वेळेला कोण विनर होतो तुमच्यापैकी?
कल्याणी सेकंड में होता,
सेकंड टू होता आणि तू पॅन्ट पण फाटली होती.
फाटली होती.
मी किती होता रे?
इसलिए मैं हार गया था लगता है.
मी किती होता?
तू
हाँ, पहला राउंड में वापस.
तर गेमचे नियम सांगण्याच्या अगोदर जिंकणाऱ्याला मिळणार आहे 500 रुपये बक्षीस.
पैसा ही पैसा होगा.
तर आज असणार आहे एक अंपायर तुमच्यावर नजर ठेवायला दिस
हाँ, नहीं
आई.
रसिका पाटील तुमची अंपायर.
वन मोर. आणि हे थर्ड अंपायर.
हा, ह्यांना म्हणतात कच्चा लिंबू.
रेफरी अंपायर.
पाचच्या वेळेस मी आणि ध्रुवी अंपायर बनले.
हा, तेव्हा तू छोटी होतीस. तर तुम्हाला गेम माहिती असेल, जुने असतील त्यांना माहिती असेल गेम. तर नियम एकदम सोपे आहेत. 4 मुलांनी या साईडला व्हा, 3 मुलींनी या साईडला व्हा.
हाँ, आ जाओ.
आधे इधर जाओ, आधे इधर जाओ और बाकी हमारे साथ आ.
तर 4 जणांची टीम आहे, 3 जणांची टीम आहे, सगळ्यांना इंडिव्हिज्युअल खेळायचं आहे. ओके, चारापैकी 2 हरतील ते बाहेर आणि 2 जिंकतील ते सेमीफायनलमध्ये.
सेमीफायनल.
तुमच्या तिघींपैकी एक बाहेर होईल, एक बाहेर होईल, एक बाहेर होईल आणि जे
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक कर, एक बाहेर होईल,
एक बाहेर होईल आणि 2 जातील सेमीफायनलमध्ये. आणि त्या 2 आणि ह्यातले 2, ह्या चारापैकी 2 जातील फायनलमध्ये आणि एक होईल विनर, त्याला मिळणार 500 रुपये.
भिडोगे.
ओके, तर पहिली लेडीज टीम की जेंट्स टीम?
Ladies first.
जरा मैं क्या बोलता हूँ नॉलेज, छोटे लोग को भी जरा मौका देना चाहिए.
Ladies first.
कॉइन डाइस कर.
कॉईन डाईस पण कॉईन नाही आता माझ्याकडे. कोणाकडे कॉईन आहे का?
3-4 करोड़ है जेब में, दूं तेरे को? दूं अंदर से निकाल के.
चड्डी पहन के आया था.
आहे संकेत? ओके नवलेश, ये मिळाला.
आणि
हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, नवलेशचा युनिफॉर्म कसा वाटला? हे कपडे कोणाचे आहेत?
लास्ट टाइम फाटला होता म्हणून आता युनिफॉर्म चेंज केला मी.
हे प्रतीकचे कपडे घातले त्यांनी आज. हा काटा, 10 आकडा आणि हा छापा.
छापा.
ओके.
10 आमच्या.
काटा.
छापा आणि काटा. काटा म्हणजे 10, छापा म्हणजे 10. ठीक आहे, ओके.
कशाचं काय?
ओके ना, जो जिंकेल तो सांगेल पहिलं कोणी यायचं.
चलो, तुझे 10 म्हणजे काटा.
तुझा काटा, तुझा छापा. ओके.
स्टार्ट.
पकडायचं ना हातामध्ये.
पकडा बाजूला. छापा म्हणजे नवलेश.
नवलेश, आपण जिंकले आहेत ना, तर जाऊ दे, ह्याला पण काय चान्स हो काय आपण पण आपला आपला दिल बडा के करके.
First chance.
जा, जी ले अपनी जिंदगी.
Contestant ready?
Yes.
नियम एकदम क्लिअर करतो तुम्हाला. 3 कलर आहेत तुमच्या समोर, लाल, गुलाबी आणि निळा. ओके, तर प्रत्येकाला एक कलर देणार आहोत आपण. 3 मिनिटाचा वेळ आहे. 3 मिनिटामध्ये जो जास्त फुगे फोडेल ते दोघं जण पुढच्या राऊंडला जातील आणि जो सगळ्यात कमी फुगे फोडेल तो बाहेर. ओके, सिंपल नियम.
ओके.
10-10 फुगे आहेत इथे. 10-10 फुगे आहेत म्हणजे किती फुगे फुटले आपल्याला कळणार तिथे, बरोबर? तुझा कलर कुठला होई?
पिंक.
तुझा गुलाबी, तुझा ब्लू, रेड.
रेड.
ओके, लक्षात ठेवा.
ओके.
लाल, गुलाबी, निळा.
पिला. नाही, सॉरी.
तर ह्या दोघी तिघींपैकी ह्या दोघी आहेत चिटर. ह्या मागच्या नाही, तुम्ही नखानी फोडतात.
अजिबात मला नखच नाही येत. मला पण नख नाही.
एक नियम आहे त्यासाठी छोटासा, दोघींनी पण हात मागे बांधा आणि ओवीला फक्त हात सोडून फुगे फोडायची परमिशन आहे. ओके, कारण ती छोटी आहे. ओवीला ऐक ऐक, ओवीसाठी अजून एक सोपं करतो. ओवी, तू कसे पण फुगे फोड, नखाने फोड, बोटाने फोड, बमनी फोड. ओके, कारण तू सगळ्यात छोटी आहेस, तुला परमिशन आहे. आणि तुम्ही दोघी फक्त बम चिक चिक बम. ओके.
आणि फास्ट नाही बोलायचं.
ओके, तर नियम असा आहे, 3 मिनिटाचा टायमर असेल. जो लवकर पहिले फोडेल जास्त तो विनर, जो सगळ्यात शेवटी राहील तो होईल बाहेर.
लावायचं.
तुम्ही दोघींनी तर अजिबात हात लावायचा.
ऍडजस्ट करायला.
नाही नाही.
हा, तुम्ही दोघींनी अजिबात नाही हात लावायचा. नवलेश, नवलेश, तू लक्ष ठेवायचं, ठीक आहे? हा, तू अंपायर. ओके, तर टायमर आम्ही लावतोय. 3, 2, 1 and go.
Start.
ओवी, किती फुटले? ओवी.
झाला.
एक नंबर, एक नंबर.
तर कल्याणी जिंकली आणि रंजिता जिंकलेली आहे. तुम्ही दोघी फायनलला जाता आणि सगळ्यात चांगला चांगला परफॉर्मन्स होता ओवीचा. टाय होता ओवीसाठी सगळ्यांनी. ए, दोन फोडले, वा, वा. पुढच्या वेळेला तुला 10 फोडायचे, ठीक आहे? हा, आई बघ, हिला बघ.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हे सेट क्या कर रहा है? अजून वेळ आहे, अजून वेळ आहे.
फक्त ट्राय करू.
प्रतीक, आता तुझे कंटेस्टंट ना खूप आता टफ आहे हा. त्यावेळेला कॉम्पिटिशन मागच्या वेळेसारखं नाही आहे. प्रथा, तुझी मम्मा जिंकली.
फुगे पोटाने नुसतं रडते.
आणि आता पुढच्या राऊंडमध्ये असं ठरलंय की दोन दोनची टीम बनेल, एक जाईल सेमीफायनलला. पण सेमीफायनलला किती जण पाहिजेत आपल्याला? चार ना?
चार पाहिजे.
एक ह्याच्यातून जाईल, एक दुसऱ्या टीममधून जाईल. ठीक आहे. तुमची काउंटिंग सांगा, कोण कोणाच्या ग्रुपमध्ये जाईल, कोणाला कोण कॉम्प्युटर. प्रतीकला विचारू पहिले. प्रतीक, तुला समोर कोण पाहिजे कॉम्प्युटर?
कल्याण सोबत कोण नको मला.
तुला कल्याणी पाहिजे?
नको, अजिबात.
आता या तिघांपैकी कोण पाहिजे?
कोणी पण चालेल, असं काय नाही,
तरी कोण?
टॉस करेंगे.
हा.
बघ, मी डायरेक्टली बोलतो, या गेम मध्ये मी हरणार आहे.
का?
खाण्याचा गेम असेल मी जिंकू शकतो, थोडा थोडा आशा मला आहे, पण सुनील सगळं टफ कॉम्पिटिशन बोलू शकत नाही. पण या गेम मध्ये टोटल हरणार आम्ही.
बस, हवा निकल गई.
सुनील, तुला कोण पाहिजे?
मी हरणार आहे.
समोर समोर आपण.
मला
चल मग नवलेश आणि संकेत.
हा, ठीक आहे.
नवलेश.
मस्त मला
काय तुला सुनील नको?
नाही, मला रेड पाहिजे, रेड.
मला पण रेड पाहिजे.
अरे यार.
हा, टॉस टॉस.
टॉस, टॉस.
कुठे?
टॉस, टॉस.
पॉईंट कुठे?
हा, छापा आणि काटा. थांब.
10.
तुला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे?
तुला का? छापा, काटा. तुला छापा. 10चा नंबर आहे तो काटा आणि दुसरा छापा. ठीक आहे, ओके. तुझा काटा ना? अंपायर नवलेश, काय आलाय?
छापा.
छापा.
रेड.
रेड आणि तू पिंक. ओके. आता कुठलंही आता टायमर नाहीये, कारण तुम्ही सगळे लिजंड आहेत या गेम मधले. ओके.
हो, हात लावायचेच नाही, हात लावायचे हात लावायचे नाही.
हे काढ, हे काढ, हे काढ.
हात मागे.
बांधून, हात लावला आउट.
आता तुम्ही आता लक्ष ठेवायचं, ठीक आहे?
पॉईंट कमी करेल मी.
अंपायर, लक्ष आहे ना?
हो.
अंपायर, अंपायर, पण अंपायर, लेग अंपायर.
चलो.
ठीक आहे, चलो. 10-10 फुगे आहेत तुमच्यासाठी. जो पहिले 10 फुगे फोडेल तो जाईल सेमीफायनलला आणि दुसरा जाईल
पण बमनी फुगा पाहिजे, कसं फोडतो?
हा?
पाय बी नाही का?
नाही, पाय नाही.
बम चिक चिक बम. Okay, 3, 2, 1 and go.
का वजन ही काफी है.
1 2 3 4 5. आणि आपला विनर आहे आता सुनील the Vanga. Set आपको कैसा लगा?
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो, अब खत्म हो गया यार मैं तो.
पोरीसमोर नाक कापलंस.
क्या गुंडा बनेगा रे तू?
बघ बघते ती बाबाला, बाबा एक मेंबर आहे आपला.
आहे ना, जिंकली पण झाली. मला पूर्ण विश्वास आहे 500 वेळी जिंकेल.
मला पण वाटते कल्याणी.
कल्याण खूप टफ कॉम्पिटिशन आहे. आता मध्ये जाऊन स्ट्रॅटजी कॉल ती.
आता नाही, आता आपल्याला कळेल एक्झॅक्ट या ग्रुपमधून कोण टफ आहे.
नाही, सुनील पण फास्ट आहे पुढे.
मग बेटिंग करा, मग बेटिंग लावा, पैसे लावा एकमेकांवर. चल नवलेश, तुझा कलर?
माझा रेड.
हा, तुझा ब्लू. ओके, 10-10 फुगे आहेत आणि जो पहिले 10 फुगे फोडेल तो नाही, तो सेमीफायनलला जाईल.
विनर.
3 2 1 and go. अरे मागच्या गेमचा अनुभव तुला आणि तुला धरलाच नवलेश.
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
आणि आजचा विनर आहे संकेत.
वाह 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 वाह, नाम कमा लिया.
अभी और टफ कॉम्पिटिशन आ गया, कॉम्पिटिशन आ गया.
आता 4 सेमीफायनल्स आहेत, कल्याणी, संकेत, सुनील आणि रंजिता the cheater. The cheater
जो नागपूरच्या
आणि दुसरी चिटर, दोन दोन चिटर आहेत आमच्याकडे.
कॅमेरा घेऊ.
अभी मैं अंपायर रहेगा.
चलो, तो आता आहे आपली सेमीफायनल.
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
कंटेस्टंट आहेत 4, फुगे आहेत 20, दोन्ही कलरचे आहेत 10-10, पिंक आणि ब्लू. ओके, आता ट्विस्ट असा आहे की दोन्ही टीममध्ये चान्स आहे समोरच्याचा कलरचा फुगा उडून द्यायचा पायाने. ओके, लागणार ना अशा पद्धतीने, म्हणजे समोरच्याला फोडू द्यायचा नाही आहे. ओके, कळलं? लाईक आता रंजिता आणि सुनीलची टीम जर असली तर सुनील जर फोडत असेल तर रंजिता पायाने साईडला करू शकते दुसरा कलर. ओके, दुसरा कलर साईडला करायचा, समोरच्याचा फोडू द्यायचा नाही. जो पहिले 10 फोडेल तो जिंकेल. ओके, आता टीम कशी निवडणार आहेत तर आता गर्ल्स लेडीज नाही करणार आपण, आता आपण चिठ्ठ्या उडवणार आहेत. ओवी, ह्या आहेत. ओके, तुला आता उडवायचं आहे आणि चौघांनी पण एक एक उचलायची आहे.
मला काय करायचंय?
उडव.
म्हणजे त्याच्यात टीममध्ये उडव.
हा, खाली टाक. उचला, चौघांनी पण एक एक उचला.
एक उचला, एक एक. कोण किसके टीम में जा रहा है? तिकडे आहे. नाही.
चला, उचला उचला.
कोण आहे?
हा.
Team B.
Team B.
तू?
Team A.
Team A.
Team आहे.
ये, ये. सेमच झाला.
आता पुढचा ट्विस्ट असा आहे, जी टीम जिंकेल ती फायनलला जाईल आणि त्या दोघी जणी किंवा ते दोघं जण कम्पीट करतील एकमेकांशी विनिंगसाठी. ओके, तर एक टीम एक टीम. ए ओवी सर इकडे आहे. आता तुझं काम संपलं, तू अंपायर.
आता फक्त हात लावा.
ओके.
कुठला कलर घ्यायचा आहे?
हात लावायचे नाही.
हा, कोणा ए थांब, पहिला बॉईजना विचारतो. तुम्ही इथं पिंकच घेणार, तुम्हाला कुठला कलर पाहिजे?
ब्लू.
ब्ल्यू. तुमचा पिंक चालेल?
ठीक आहे.
मंजूर आहे? भरपूर वेळ आहे, एकमेकांना एकमेकांना फोडू देऊ नका. ओके. आणि दोघं बिचारे सच्चे आहेत तुमच्या विरुद्ध, महान चीटर आहेत दोघी जणी, लक्षात ठेवा तुम्ही. ओके.
आम्ही नाही चिटिंग करत.
ओके ओवी.
अरे.
And start. ओवी बाजूला हो. अरे.
4, 5.
अरे.
म्हणून तुला बोललो दोन्ही मुलींचं करा.
मला एक कळत नाही, तुम्ही एकीने तर बाजूला फुगा हलवायचा ना.
कोणाला नाही चढवला.
दोघी पण फोडायच्याच मागे लागला.
नाही, मी बाजूला करत होती.
कोण नाही, हे पण फोडत.
स्ट्रॅटर्जी बनवायची, स्ट्रॅटर्जी. अरे काय रे? अरे तू बाजूला कर. कल्याणी, तू बाजूला कर. तुला तू बाजूला कर.
चिटिंग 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 चिटिंग. दोन्ही पायाच्या मधून फोडला, बमणी नाही फोडला.
ए, ए, थांब एक मिनिट. तू कुठून फोडलास? बघ, कॅमेरा सगळं आहे. खरं खरं सांग, खरं खरं सांग.
असा असा ठेवून असा बोलला.
ओके ओके ओके.
एक मिनिट, मी बोलतो, मी बोलतो, एक मी बोलतो. ह्याने वाकडा कोण फोडला?
नाही, पाणी फोडलं.
पायाने फोडला. थांब एक मिनिट, तुमचे किती उरले आहेत?
एक पण नाही.
त्यांनी आता फोडला, आता फोडला त्यांनी.
किती किती उरले होते त्यांचे?
ह्यांचा एक उरला होता.
एक उरला होता. ठीक आहे, एक मिनिट. दोघांनी पण एक एक फुगवा आता परत. फुगवा. एक ब्लू आणि एक पिंक. आता लास्ट चान्स आहे तुमच्याकडे कल्याणी, लास्ट चान्स. हा, आता परत नाही. 3, 2, 1 and go.
आता तिने हल्ली केली, आता फोडला. हे आता त्यांनी फोडला.
कोणी कोणी हाताने फोडला?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर सेमीफायनलचे विनर आहेत बॉईज. आणि आता दोघं टाळी वाजवतात. आता दोघं दोघांचे शत्रू बनतील एकमेकांचे. कसं वाटते तुम्हाला आजच्या गेम मध्ये?
मजा आली. मजा आली, मजा.
आणि मंडळी, परत एकदा सांगतोय, फक्त फनसाठी आहे, कोणी पैशासाठी वगैरे असं काही करत नाही आहे. आमच्या इथे काय रोजचं असते हे सगळं, त्याच्यामुळे कसं फनसाठी आहे. तुमच्या चेहऱ्यावर जरा 10-12 मिनिट जरा हसू येईल हाच प्रयत्न आहे.
तुमच्या टीम मध्ये पण असं कोणतरी चिटर असेल.
कुठे गेली, कुठे गेली?
ही चिटर आहे, मी डोळ्याने बघितलंय.
तर तुम्हाला खूप मजा येत असेल. आता फायनल होईल आणि फायनलमध्ये कळेल कोण जिंकणार आहे. आणि स्पोर्टिंगली घ्या, हसा, हसवत राहा.
हा अख्खा फुगा असा उठलाय, म्हणजे हा आणि चिटिंग केलाय बघ, अख्खा फुगा उठलाय बघ, हा खाली फुगा पडला होता, मी डोळ्याने बघितला.
चीटर कॉक, चीटर कॉक, हाताने फोडणारी चीटर कॉक, नखाने फोडणारी चीटर कॉक.
अख्खा फोडला आणि हिने असा उचलला आणि असा फोडला.
ऐक ना, ऐक ना, हाताने फोडणारी, नखाने फोडणारी चीटर कॉक.
म्हणून हरले ना, म्हणून हरले. म्हणून हरले ना.
5 मिनिटं आराम करा, मग आपण फायनल खेळूया. तर मंडळी, आता फायनलची वेळ झालेली आहे. दोन कंटेस्टंट आहेत, संकेत आणि सुनील. हा, काय बोलतोस?
तर आता हे दोन स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. संकेत जास्त स्ट्रॉंग आहे.
हा, तर मी तुला एक प्रश्न विचारतो, तुला काय वाटते कोण विनर होईल?
मला आता ज्या हावभावाने पण संकेत वाटतो मला, पण आता
फोन मध्ये पॅन्ट पण बघ ना, वरती गेलाय, शर्ट पण.
पण नाही नाही, पण सांगू शकत नाही, वांग्याने असलं नॉनव्हेज खाल्लंय, सांगू शकत नाही नॉनव्हेज.
नॉलेज, तुला कोण वाटते जिंकेल?
मला पण टफ वाटतो, संकेतचा जास्त आहे, वजन भारी आहे.
कल्याणी?
सुनील.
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 संकेत काका.
संकेत काका. प्रथा, तुला कोण वाटते, संकेत की सुनील?
सुनील दादा. सुनील दादा.
थांब थांब थांब, एक चूज कर, एक फिंगर चूज कर. हा, संकेत काका, सुन दादा, एक चूज कर.
पकड पकड.
पकड पकड.
पकड, हे पकड.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जल्दी बोल. हा, संकेत काका.
संकेत काका, संकेत काका.
मी काय म्हणतो, आता ह्या दोघांमध्ये कोणीही जिंकलं तरी त्याचा फायदा आमच्या दोघांचा फायदा आहे.
हा. कसा?
कसा विचार?
हा, कसा?
त्या 500 मधले आमची पार्टी होऊन जाईल ना.
हा.
लाडू.
फुगवला, आम्ही पण फुगवला ना फुगा.
हा, फुगा फुगा. भले आम्ही हरले, भले आम्ही हरले.
ह्याच्यामध्ये मी नाही, मी फक्त बक्षीस देणार आहे. तुमचं तुम्ही काय पण करा. जिंकणारा जिंकणारा पळून गेला तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे. द्यायचं नाही द्यायचं तुमच्यावर आहे.
इक्वली आपण 100-100 रुपये वाटून, 100 नको.
नाही नाही, काहीतरी आणायचे, नाश्ता बिष्टा आणि सगळ्यांनी खायचं.
70 75.
अरे पण तुम्ही हरलात, तुम्ही काय बोलतात? जिंकणारे बोलले पाहिजे, तर जिंकणाऱ्यांचा प्रश्न आहे, तरी काय करायचं?
आमचे माणसं जिंकणार, त्यात काय मोठी गोष्ट नाही.
बघ, फायनल जिंकणारा महत्वाचा असतो आणि कोण जिंकतंय ना तो ठरवेल काय करायचं.
बरोबर आहे.
आई, तुला काय वाटते आई, कोण जिंकेल?
त्याचं मगाशी दोनदा फोडली संकेत, संकेतच वाटतो.
हा, तर कलर तुमचा कुठला कुठला आहे?
पिंक, रेड.
हा, रेड आणि पिंक. तू रेड, तू pink. Okay, so 3, 2, 1 and go.
शेवटी नवलेश मीच जिंकलो. मी सुनीलला सपोर्ट केला होता. संकेत काय
काय यार?
काय
हे तर असं झालं, इंडिया सगळे मॅच जिंकली आणि फायनलला जाऊन हरली.
पण त्या संकेतला आता एकटी मिळाली तर तो हरला.
वाटतं का ते?
अर्धे पण नाही झाले यावेळेस. 2, 3, 4, 5, 6.
ए बस बस,
अरे
एका फुग्यावरती चार वेळा ट्राय केला, चार वेळा उडाला.
अरे अरे, इथे वेगळा गेम चालू आहे.
मेरा कैसे हो रहा?
याचं अजून बाकी आहे.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप चांगलं वाटलं.
मजा आली, मजा आली, मजा आली.
मजा आली, मजा आली, मजा आली. आणि तितकीच मजा मोबाईलच्या समोर राहून जे बघतायत त्यांना पण आली असेलच, बरोबर?
हो.
तर आवडेल दर रविवारी चॅलेंज करायला?
Yes.
दर रविवारी काय काय जिंकायला आवडेल का?
हो
हो,
बरोबर.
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 तर आजच्या विनरला आपण देऊया त्याचं इनाम. आई या, आई साहेब, ओवी आणि आईकडून सुनीलला.
हो.
इधर, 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 हमारा विनर इधर है.
हिच्यात ठेवले. हा, आणि जर खाण्याचं असेल तर तुम्हाला कोण काय वाटते, कोण जिंकेल? खाण्याचं काय असेल चॅलेंज तर कोण जिंकेल? होय होय, सेठ.
मन में लड्डू फोड़ रहे देखो.
तर पुढच्या वेळेला आपण काहीतरी खाण्याचं छानसं चॅलेंज करू. तुम्ही पण काहीतरी सुचवा छानसं चॅलेंज. आणि शक्य झालं उद्या सकाळी 9 वाजता भेटूया आणि दुपारी 4 वाजता पण भेटूया. तिथपर्यंत बघत राहा क्रेझी फूडी रंजिता आणि Rohan's Vlog. Till then.